दिवाळीच्या फराळामध्ये सगळ्यात आवडीचा पदार्थ जो असेल ना तर तो आहे अनारसं. कोण नाही असं म्हणत की मला आवडत नाही, खूप आवडीचं, सगळ्यांच्या आवडीचं असतं ते अनारसं. पण खूप तेलकटही असतं ते. तर ते तेल निथळल्याच्या नंतर मात्र खायला ती काय जी मजा असते ना, खूप छान असते. अगदी गुळाचा गोडवा खूप छान लागतो. फक्त चार पदार्थांपासून बनलेलं हे अनारसं, तांदूळ, खसखस, तेल आणि गूळ, फक्त आणि फक्त एवढे चार पदार्थ आहेत. खूप छान अनारसे लागतात आणि माझ्या घरात तर खूप आवडतात. तुमच्याकडे आवडतात का? नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, दिवाळी झाली सगळ्यांची आणि आपलं पीठ राहिलं होतं अजून अनारसेचं. तर हे चांगलं पंधरा दिवस तीन आठवडं पीठ पुरवतं. तर चला, आता राहिलेलं पीठ होतं एवढं, तर म्हणून म्हटलं चला करून घ्यावी आज सगळी, कारण आता ते छान भिजलंय मस्तपैकी. आणि बघा आता मी खसखस टाकून ते करते. तर पहा, मी अनारशासाठी जे तांदूळ वापरलेत ना ते फक्त राशनचे तांदूळ आहेत, ना की ते दुकानातले एकदम म्हणजे जे ज्याचा त भात एकदम मोकळा मोकळा होतो असं तांदूळ येते. तर मी ते तांदूळ दोन दिवस पूर्ण भिजायला घातले. तिसऱ्या दिवशी मी ते फॅनखाली सुकवले आणि मिक्सरमध्ये दळायचं प्रोव्हिजन होतं, पण ओलसरपणातच ते दळावं लागतं का. पण इकडं काय झालं, मिक्सरचा थोडासा घोटाळा झाला, त्याच्यामुळे मिक्सरवरती मला काही ते दळता आलं नाही. मग थोडंसं जास्ती सुकलं आणि नंतर मग मी ते आपल्या पिठाच्या गिरणीतून दळून आणलं. जी घरगुती बारीक गिरण असते ना त्याच्यातून ते तांदूळ दळून आणले. पण कसं झालं ना, तांदूळ दळायचे म्हटलं की जरा ओलसरपणात दळतात, मग ते पीठ चांगलं आंबल्या जातं. पण तांदूळ पूर्ण वाळल्यामुळं तांदूळ अगदी भाकरी कराव्या असं तांदूळ झालेलं पीठ. तर मग मी ते पिठामध्ये ना ते दळून आणल्याच्यानंतर छान असं चाळून घेतलं, त्याच्या गुटुळ्या काढल्या सगळ्या, म्हणजे ज्या गाठी बनतात अशा घामाने त्या गा याच्यामध्ये जा चिक्कीमध्ये, तर त्या काढून म्हणजे मी त्यामध्ये ना एक किलो तांदूळ होते माझे, कंप्लीट एक किलो गूळ बसला, कारण त्याला ओलसरपणा राहिला नव्हता, त्याच्यामुळं सगळं भरभरीत होतं. मग एक किलो गूळ आणि एक किलो तांदूळ, तर जरा जास्तीच गोड प्रमाण झालं. तर तांदूळ जर एक किलो असेल ना तर गूळ अर्धा ते पाऊण पाऊण किलोच लागतो, कारण याच्यात पाणी घालत नाही, दूध घालत नाही. जेवढा गूळ बसन तेवढाच गूळ घालायचा आणि त्याचा उंडा करायचा असं असतं. तर माझ्याकडून एक किलो गूळ बसला, कारण तांदूळ जास्ती सुकलेले होते, पण खायला इतके गोड झालेत मस्त ना, खूप छान. तर मग बघा आता मी ना पीठ त्या दिवशी पण केलते आणि आज मी राहिलेले अनारसे सगळे करून घेते.
तर एका साईडने खसखस लावायची आणि ज्या साईडने खसखस लावली आहे ना ती बाजू वरती करायची. तर आणि सतत असं त्याच्यावरती तेल शिंपडायचं. तेल शिंपडलं ना तर मग चांगलीच अशी मस्त जाळी पडते त्याला. जाळी पडल्याच्या नंतर आतमध्ये पूर्ण भाजल्या जातं. आणि मुळात पहा मी अनारसं खूप पातळ केलेलं आहे, त्यामुळं ते कच्चं राहण्याचा प्रश्नच येत नाही. आणि हा गुळाचा पदार्थ आहे ना खूप छान होतो. आणि मस्त बघा आपले अनारसे झालेले आहेत आणि एवढे अनारसे मी केलेत. तर त्यामध्ये ना खूप तेल राहतं, तळल्या तळल्या खायला चांगलं लागतं, पण अक्षरशः ताटाखाली तेल पळतं. तर बघा मग मी ना काय केलं, हे अनारसे चाळणीमध्ये काढलेत मुळातच आणि त्याच्याखाली एक ताट ठेवले. त्या ताटामध्ये संपूर्ण तेल त्याचं निथळणार आणि ती उभी केलेत. उभी केली म्हणजे प्रत्येक अनारशाचं तेल असं खाली गळून जाणार.
ते तेल राहतं आणि
खाली गळल्याच्या नंतर ते आपल्याला बाजूला काढता येतं. तर पहा किती तेल गळलेलं आहे आणि अजूनही गळतं आहे. तर मी आता असंच ठेवणार आहे पूर्ण म्हणजे दिवस रात्रभर. आता मी संध्याकाळी मी करते. आता हे संध्याकाळी या करून हे असंच ठेवलं ना, वरनं झाकण ठेवायचं आणि मग याला मऊपणा पण खूप छान आला आहे आणि कुरकुरीत पण मस्त लागतात, एकदम छान लागतात, कारण गुळाचं प्रमाण भरपूर बसलेलं आहे त्यात. तर बघा अनारसं ना तळताना ना लवकर काढायचं, कारण त्यात तेल असतं ना गुळामुळे ते लवकर काळं पडतं. तर पहा माझ्या अनारसे एवढे झालेत. आणि क तुम्ही केलीत का, नसेल केली तर नक्की असं करून.
जर कोणाला वेळ नसेल पीठ करायला तांदळाचं, तर अगदी गिरणीतून दळून आणलं ना तरी खूप छान अनारसे होतात. तर प्रत्येक वेळेस मी मिक्सरवरच बारीक करत असते, पण यावर्षी अगदी वेगळ्या पद्धतीने पण अनारसं खूप छान झालं आहे. पण कसं असतं, मिक्सरवर बारीक केल्यानं ओलसरपणामुळे ते पीठ जास्त आंबल्या जातं आणि जितकं आंबन तितकं अजून चांगलं होतं. पण आता माझ्या पिठाला जवळजवळ दहा बारा दिवस झालेत, त्याच्यामुळे त्याला आंबूसपणा पण आला आहे आणि खूप छान झालेत, मस्त फुगलेत. आवडले असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हीही करून पहा.